गार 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 टाळ्या करा की जरा. हो, एवढी माणसं का आली पांडुरंग मांडवे, एवढी माणसं का आली? ही कुस्ती तुम्ही अशी घेतल्या म्हणून, कुस्ती अशी घेतल्या म्हणून. एक तेथून एक त्याचं नाव भारत आणि एक तेथून एक त्याचं नाव कुस्ती. काटा कुस्ती होणार, कुस्ती सुटणार नाही, कुस्ती आरपार होणार आहे. आरपार. या कोई लाल के आता है, कोई बजरंगबली के आता है. असा खेळ अनेकांनी अंदाज लावलेले, जसे मुंबई कल्याणचे लावतात ना मटक्याचे, तसे अंदाज लावलेले आहे. पण अनेकांचे अंदाज इथं फेल होणार आहे, अनेकांचे अंदाज फेल होणार आहे तिथं. असं मैदान नागाच्या कुठ्याचं मैदान. आवरा रंग एक झाला रंगी रंगला श्रीरंगा, मी करतो पण गेले माया, पाहूया पाहूया मैदानाची माया. मी पणाला सगळ्या मिठीला सोडलेला, मिठीला बांधलेला, मी पणा सोडलेला सगळ्यांनी. आणि असं मैदान चालू झालं आणि कुस्ती चालू झाली मैदानातली. या महाराष्ट्राचा महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख पट काढण्याचा प्रयत्न, उमेश मथुराचा हल्ला धडकवला. सगळेजण वर धर म्हणायला लागले, असं कर जणू की मस चिखलात उतरलेलं आहे तसं. ज्याला त्याला माहिती आहे आत काय होतंय. तरी बैलांनी कुस्ती केली, पुष्कर के दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ, दोनों एक साथ कमाओ. आर पार कुस्ती होगी, कुस्ती छूटेगी नहीं, आर पार असा खेळ. याच कुस्तीनं ऑलिम्पिकचं पहिलं पदक दिला तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला. पांडुरंग मांडवे, पांडुरंग मांडवे अगदी कुणावर पण वाईट घ्यायची तयारी असते कुस्त्या जोडायला. त्या पांडुरंग मांडवे तानाजी मांडवेसाठी जरा टाळ्या करा, यांनी कुस्त्या जोडल्या या सगळ्या. पांडुरंग मांडवेच्या दरबारात चालत नाही, माझी ह्याच्यावर घ्या त्याच्यावर घ्या, ह्याच्यावर कुस्ती खेळायची असली तर खेळ, नाही खेळू नको. अशा स्पष्ट स्वभावाचे पांडुरंग मांडवे. तानाजी मांडवे कुठे आहेत? तानाजी मांडवे कुठे गेला? कुठे गेला तानाजी मांडवे? धन्यवाद. आणि सर्वांचं सहकार्य.
सिर्फ पत्थर से कुछ नहीं होता, उसमें भी उड़ान होती है. पाण्यामध्ये मासा झोप घेतो कसा, जाऊ त्याचं वर्ष तेव्हा कळेल. बाहेरून म्हणायचं होत वर वर, मग तिथे गेल्यावरच कळते काय होते. अशी कट्ट्या कुस्ती भारतातले तेरा मुलाची कुस्ती लागली. ज्यांनी ज्यांनी घातली पडलं त्यांचे खऱ्या अर्थाने कौतुक आहे.
आणि गोळा
दातृत्वान मंडळी.
अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे. दोघांना अंदाज माहित आहे एकमेकांचा, एकमेकांचं बलस्थान माहित आहे, एकमेकांची कमजोरी माहित आहे दोघांना. अनेक वेळा ही कुस्ती झालेली आहे. असा उमेश मथुरा गार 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 एक करा गेला टाळ्या. हो. संदेश या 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 बरोबर ही दोन्ही पैलवान आणण्याची दुरून देण्याची किमया केली सचिन पुजारीला. घोटना ठेवलेला उमेशला सचिन पुजारी आता
लोक दिसत नाही, जरा मागे जरा.
घोटना ठेवलेला आहे. पैलवानाची मान आहे, सापाची मान, बैलाची मान मजबूत असावी लागते आणि घुमटाची मान, जिराफची मान मजबूत असावी लागते. जसं बैलाच्या मानेतला जीव गेला की ऊस जात नाही, बैलाच्या मानेतला जीव गेला की बैल शेतीला उपयोग येत नाही. तसं पैलवानाच्या मानेतला जीव गेला की पैलवान संपला.
फिरत राहा, फिरत.
हात करो, ज्याला हात दिला त्याने एकदा परत एकदा टाळ्या करू, ज्याला हात दिला गेला टाळ्या करा की जरा तुम्ही हात करू. पिंटू दादा नजर फिरवा जरा.
सगळंच गडी उठतात ते. बसा बसा खाली बस.
कुस्तीतला सिकंदर बैलगाडीतला बकासूर, हजारो माणसं वाटणारा पोरगा. अहो एका हो कुस्ती निकाल होणार आहे, जागा सोडायची आहे. दहा वाजून तेरा मिनिटं झालेले आहे. चारला मैदान चालू झाले. दहा वाजून तेरा मिनिटं झालेले आहे आणि मैदान चालू झालेलं आहे चारला. सात तास सात तास अखेरचा असा खेळ. उत्कृष्ट कमिटी केल्याबद्दल जयदीप क्षीरसागर उमेश मथुरा परमेश्वर देणगी लावलेला पोरगा एकटा उचलतोय आणि दरम्यान
दुसरा दुसरा बच गया. एक सिकंदरची खासियत एकाची एका जिसको कहते गामा आज सकता गामा. बाप रे बाप.
सिकंदर होता म्हणूनच वाचला. तुका म्हणे ते पाहिजे जातीचे येरागबायाचे काम नाही, कुणाचं बी काम नाही. सिकंदर म्हणूनच वाचला.
अशी कितीतरी डावा, त्या डावांचं चॅनल बांधलं लोकांनी, डावांचं चॅनल.
प्रेक्षक आत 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 सरकायला लागलेला आहे.
तंत्रशुद्धता आणि शास्त्रशुद्धता असायला लागतात कुस्तीला. नाही होऊन आपण यात चालत नाही. या डावावर पाडणार, त्या डावावर पाडणार. चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. गार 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 गार. काय काय झोपायची वेळ झाल्या, काय काय त्याचा बीपी शुगरची वेळ थांबलेली आहे. पण इथं काय आहे बघूया म्हणत्यात पहिल्यांदा. इथं काय होतंय बघूया. एक लंगी घातली, एक लंगी आरामात निघून जातोय. किती घाबरले तरी मोडला नाही, किती घाबरले तरी मोडला का. उमेश मथुरा श्रीकृष्णाला अर्जुनाला गीता का सांगितली? अर्जुन आपल्या ध्येयापासून भटकत होते मला. सात
कब्जा घ्यायचा उमेश मथुरा कब्जा.
सात हजार वर्षापूर्वी वार होता रविवार एकादशी होती. तसं प्रत्येकाने कुस्त्या अशा का घेतल्या? माणसाने इथून पुढे सगळ्या कुस्त्या काटा घ्याव्या. आरोग्य डुबे आलेला आहे का?
इथं समोर उभे राहिलेले
उत्तर भारत, दक्षिण भारतातला
जरा मागे जरा. चॅनलला कुस्ती दिसू द्या. पन्नास हजार न्यूज चालू आहे.
मोडकी दिसायला
दीपक शेठ, दीपक शेठ पाठीमागे सरा. दीपक शेठ जरा पाठीमागे सरा.
मोडकी दिसायला लागले बरं का, नाही वाटी त्या क्रम घ्यायला लागले.